जगातील प्रत्येक जीव आपल्या आयुष्याच्या प्रवासात सुखदुःख, हर्ष विषाद, यश अपयश अशा असंख्य अनुभवांना सामोरे जातो. परंतु या सर्व अनुभवांमध्ये आघात हा असा एक घटक आहे की जो एखाद्या क्षणात आयुष्याचे चित्र पालटून टाकतो. अपघात, नैसर्गिक आपत्ती, हिंसक घटना, युद्ध, कौटुंबिक तणाव किंवा वैयक्तिक हानी या सर्व प्रसंगांमुळे निर्माण होणाऱ्या शारीरिक व मानसिक जखमा म्हणजेच आघात. याच गंभीर विषयाची जाणीव करून देण्यासाठी दरवर्षी 17 ऑक्टोबर रोजी जागतिक आघात दिन साजरा केला जातो. मानवी जीवनात आघाताची भीषणता, त्यातून निर्माण होणारे परिणाम आणि त्यावरील उपाययोजना याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी या दिवसाचे आयोजन केले जाते. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक आघात दिनानिमित्त आपण आघात म्हणजे काय व त्याचे माणसाच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतात ह्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक आघात दिनाची सुरुवात भारताच्या राजधानी दिल्लीत 17 ऑक्टोबर 2011 रोजी झाली. त्या दिवशी रस्ते अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्या हजारो लोकांच्या स्मरणार्थ हा दिवस पाळण्याचा संकल्प करण्यात आला. रस्ते अपघात हा अपघाताचा सर्वात मोठा घटक मानला जातो. दरवर्षी जगभरात लाखो लोक रस्ते अपघातात जखमी होतात. अनेक जण मृत्युमुखी पडतात, पण बरेच जण कायमचे अपंगत्व घेऊन जगतात. या वास्तवाची जाणीव करून देणे, अपघाताविषयी जागरूकता निर्माण करणे आणि अपघातग्रस्तांना वेळेत वैद्यकीय मदत मिळावी यासाठी जागतिक आघात दिन साजरा केला जातो. आघात हा फक्त शरीरापुरता मर्यादित नाही, तो मनालाही जखमी करतो. एखाद्या व्यक्तीला झालेला शारीरिक आघात जखम, रक्तस्राव, हाडांचे फ्रॅक्चर, अंगविकलांगपणा अशा स्वरूपात दिसून येतो. परंतु मानसिक आघाताचे परिणाम अधिक गंभीर व दीर्घकालीन असू शकतात. एखाद्या अपघातात वाचलेला माणूस बराच काळ त्या घटनेच्या धक्क्यातून सावरू शकत नाही. त्याला सतत भीती वाटत राहते, निद्रानाश होतो, आत्मविश्वास कमी होतो, तसेच पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर सारखी मानसिक व्याधी उद्भवू शकते. कधीकधी मानसिक आघात इतका खोलवर रुजतो की माणूस जीवनाकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहू लागतो. याशिवाय अपघातामुळे सामाजिक आयुष्यावरही परिणाम होतो. अचानक झालेल्या अपंगत्वामुळे एखादा व्यक्ती स्वतःला कुटुंबावर ओझे मानू लागतो. आर्थिक स्थैर्य ढळते, रोजगाराची संधी कमी होते आणि हळूहळू सामाजिक अलगाव जाणवतो. त्यामुळे आघात ही केवळ व्यक्तिगत समस्या राहत नाही, तर ती संपूर्ण कुटुंब व समाजाला प्रभावित करते. म्हणूनच आघाताची जाणीव निर्माण करणे, त्याची तीव्रता कमी करणे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे.
जागतिक आघात दिनाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी जनजागृती मोहिमा राबवल्या जातात. रस्ते सुरक्षा नियमांचे पालन, हेल्मेट व सीट बेल्टचा वापर, मद्यपान करून वाहन चालवण्याचे टाळणे, वेगमर्यादा सांभाळणे याबाबत लोकांना शिक्षित केले जाते. तसेच शाळा, महाविद्यालये व सामाजिक संस्था कार्यशाळा, परिसंवाद, रक्तदान शिबिरे आयोजित करून आघात प्रतिबंधाचे संदेश देतात. वैद्यकीय संस्थांमध्ये तज्ज्ञ डॉक्टर आघात उपचार व तातडीच्या वैद्यकीय मदतीबाबत जनतेला मार्गदर्शन करतात. हा दिवस साजरा करण्यामागचा आणखी एक उद्देश म्हणजे गोल्डन our या कल्पनेची महती जनतेपर्यंत पोहोचवणे. कोणत्याही गंभीर अपघातानंतर पहिला तास हा जीव वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जर वेळेत जखमी व्यक्तीला वैद्यकीय मदत मिळाली नाही तर तो मृत्युमुखी पडू शकतो. म्हणूनच जागतिक आघात दिन हा प्रत्येकाला हे स्मरण करून देतो की आपली थोडीशी सतर्कता एखाद्या जीवाला नवसंजीवनी देऊ शकते. आघात ही एक सार्वत्रिक मानवी समस्या आहे, जी धर्म, जात, लिंग, वय या भेदभावांच्या पलीकडे जाऊन प्रत्येकावर परिणाम करते. त्यामुळे या दिवसाचा संदेश केवळ अपघात टाळण्यापुरता मर्यादित नसून पीडितांच्या पुनर्वसन, मानसिक आधार, आरोग्य सेवा व सामाजिक सहकार्य या सर्व बाबींकडे लक्ष देण्याचा आहे. थोडक्यात, जागतिक आघात दिन आपल्याला आयुष्याच्या नाजूकतेची जाणीव करून देतो. एका क्षणातील निष्काळजीपणामुळे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होऊ शकते. ही जाणीव या दिवसातून मनावर कोरली जाते. आघाताच्या शारीरिक आणि मानसिक परिणामांविषयी जागरूक राहणे, सुरक्षितता नियमांचे पालन करणे आणि आघातग्रस्तांना तातडीची मदत पुरवणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या तर आघातामुळे होणारी जीवितहानी आणि दुःख मोठ्या प्रमाणावर कमी करता येईल. शेवटी जागतिक आघात दिनाचा खरा संदेश हाच की सुरक्षित रहा, सजग रहा आणि इतरांनाही सुरक्षित ठेवा. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मतं मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.